नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फक्त 4 टोमॅटोपासून तोंडाची चव वाढवणारी झटपट अशी रेसिपी बनवणार आहोत, जी मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 4 पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो असे लाल भडक बघूनच घ्यायचे, म्हणजे कलर रेसिपीला अगदी खूप छान येतो. यानंतर एका सुरीने हे टोमॅटो आपण अर्धे करून घेऊयात. तर इथे मी उभे काप मारणार नाही, कारण उभे काप मारले तर त्यातील सर्व बिया निघतातच असं नाही. जर टोमॅटोला आडवा काप मारला तर सर्व बिया दिसतात व त्या काढायलाही सोप्या जातात. तर आता मी इथे टोमॅटोला आडवा काप मारून घेते आणि बघू शकताय सर्व बिया दिसतात. कधी कधी या बिया 3 भागांमध्ये असतात, त्यामुळे उभा काप मारला तर सर्व बिया निघत नाहीत. तर मी आता सर्व टोमॅटोंचे असे आडवे काप मारून घेते. तर सर्व टोमॅटो मी असे अर्धे करून घेतलेले आहेत. आता यातल्या आपण बिया काढून टाकूयात. तर हे पहा, चमच्याने किंवा सुरीने या बिया अगदी सहज निघतात. यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये फक्त 1 चमचा तेल घालायचं. तेल थोडे गरम झाले की 1 छोटा चमचा जिरे घालायचे. यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या. तसेच अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे व 2 हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या कापून घालायच्या. आता हे सर्व साहित्य यामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं व गॅसची फ्लेम आपल्याला इथे बारीकच ठेवायची आहे. यानंतर चिरून ठेवलेले टोमॅटो यामध्ये घालायचे. आता मी इथे टोमॅटो अर्धे अर्धे केलेले आहेत. आपल्याला हवं तर अजून बारीक आपण करू शकतो. तर हे टोमॅटोसुद्धा यामध्ये चांगले भाजून घ्यायचे. हवं तर सर्व साहित्य वेगवेगळे भाजले तरीही चालेल, पण मी आता सर्व साहित्य एकत्रच भाजते. तर टोमॅटो थोडेसे मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे. हवं तर यामध्ये एकाच चमचाभर पाणी सोडलं तरीही चालेल. आता यावरती झाकण ठेवूया, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतील वाफेमुळे. तर हे पहा, टोमॅटो थोडेसे मऊ झालेले आहेत. आता हे आपण पलटून घेऊयात व पुन्हा यावरती झाकण ठेवून फक्त मिनिटभरासाठी हे वाफवून घ्यायचे, म्हणजे टोमॅटो अगदी मऊसूत होतात. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे बारीकच ठेवायची आहे. व हे टोमॅटो पहा थोडेसे मऊ झालेले आहेत. आपण अजून जर झाकून ठेवले असते तर ते अजून मऊ झाले असते, पण इतकी काही त्याची गरज नाही, कारण आपल्याला टोमॅटो इथे पूर्ण शिजवून घ्यायचे नाहीत. तसेच आता यामध्ये कढीपत्त्याची 4 ते 5 पाने टाकायची, ती सुद्धा यामध्ये चांगली भाजून घ्यायची. हवं तर ती मगाशीच तेलामध्ये चांगली भाजून घेतली तरीही चालतील. तर आता गॅस बंद करायचा आणि हे थोडं थंड होईपर्यंत असंच बाजूला ठेवून द्यायचं. तर इकडे एका प्लेटमध्ये मी 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता या पाकळ्या हवं तर आपण थोड्याशा ठेचून घेऊ शकतो, पण मी आता इथे सुरीने उभे काप मारून घेते. लसूण पाकळ्या थोड्याशा जास्त घालायच्या, लसूण पाकळ्या जेव्हा ह्या छान यामध्ये भाजल्या जातात आणि ज्यावेळी ते दाताखाली येतात ना त्यावेळेला त्या खूपच भारी लागतात. तर इथे सर्व लसूण पाकळ्यांना काप मारून झालेला आहे. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये आता भाजून घेतलेले टोमॅटो व भाजून घेतलेले सर्व साहित्य घालायचं. तर थोडंसं कोमट असतानाच हे मिक्सरला वाटून घेतलं तरीही चालेल, पण जमत नसेल तर पूर्ण थंड करूनच हे मिक्सरला वाटून घ्यायचं. आता यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालूयात. आता यावरती झाकण ठेवून पाणी न घालता हे मिक्सरला बारीक फिरवून घेऊयात. तर इथे बघू शकताय पाण्याचा थेंबही न वापरता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं आणि बघू शकताय अगदी छान असं हे वाटलं गेलेलं आहे. यानंतर पुन्हा गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये 1.5 ते 2 पळी तेल घालायचं. आता तेल थोडे गरम झाले की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे सुद्धा चांगले फुलले पाहिजे. त्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची. पानं सुद्धा चांगली तडतडली पाहिजे. त्यानंतर उभा काप मारून ठेवलेला लसूण घालायचा व लसूण हा तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा. तेलामध्ये चांगला फ्राय झाला की नंतर तो खाताना दातामध्ये आला ना तर खूपच छान लागतो. म्हणून लसूण इथे आवर्जून चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे थोडा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा. यानंतर अर्धा चमचा साखर घालायची व ती सुद्धा यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. साखरेमुळे याची चव अजून वाढते. आता यानंतर चिमूटभर म्हणजे पाव चमचा हळद घालायची व ती सुद्धा तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. त्यानंतर मिक्सरला वाटून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालायचे. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करायचं व या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. व याचा कलर पाहू शकताय किती छान कलर आलेला आहे. टोमॅटो जर अजून लाल भडक असते ना तर अजूनच छान कलर आला असता. तसेच यामध्ये आपण मिरची घातलेली आहे, त्याऐवजी लाल तिखट घातलं तरीही चालेल, त्यामुळे कलर तर अजूनच येईल. तर हे थोडंसं घट्ट होईपर्यंत परतवत राहायचं. जर आपल्याला असंच आवडत असेल तर असंच जरी खायला घेतलं तरीही चालेल, पण थोडंसं घट्ट झालं तर ते अजूनच छान होईल. तर इथे बघू शकताय अगदी 2 मिनिटांमध्येच पहिल्यापेक्षा हे अजून थोडं घट्ट झालेलं आहे. तर हे असं सुद्धा खूप छान लागतं. यापेक्षा घट्ट हवं असेल तर अजून 1-2 मिनिटं परतवत राहिलं तरीही चालेल. पण मी आता गॅस बंद करते व यावरती आता मूठभर कोथिंबीर टाकायची व ती सुद्धा यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. तर बघू शकताय किती छान अशी ही टोमॅटोची चटणी ते तयार झालेली आहे. अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटतं, इतकी मस्त दिसते आणि तितकीच ती टेस्टी सुद्धा आहे. तर आता आपण एका प्लेटमध्येही काढून घेऊयात. तर बघू शकताय किती मस्त दिसते, अगदी सुरेख दिसते व चवीला तर अगदी अप्रतिम लागते. तोंडाची चव वाढवते, इतकी ती छान लागते. शिवाय कमी वेळेत कमी साहित्यात आणि अगदी झटपट बनते, करायला सुद्धा सोपी आहे.
तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. अगदी लहान मुलंसुद्धा हे आवडीने खातात, इतकी छान बनते. तसेच ही चटणी आपण चपाती, भाकरी किंवा अगदी भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. ही चटणी असेल तर दुसरी भाजी किंवा आमटीची गरज सुद्धा लागत नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.